तर नमस्कार मित्रांनो, मी maddy hindlekar, Amcha kokan YouTube चॅनलवरती तुमचा सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ असा की झालो असा cricket चं सीझन सुरू, तर आता मॅच बिची सुरू होतील. त्यासाठी भैया तुमका माहिती असतात, तर भैया घेऊची असं बॅट, आपली डबल Tennis bat म्हणजे. तर आता आमच्याच मित्राकडे जायचं असा खाली बॅट घेऊ. गजानन स्पोर्ट आपला स्टोअर असा, शॉप असा याचा स्पोर्टचा. तर बघूया खाली भैयानी वाट बघता तर जाते आणि बॅट खायची चॉईस होता ती बघूया. नवीन नवीन ब्रँड इले, रुद्रा स्पोर्ट इलो हा, त्यानंतर फोयनेक्स असा, त्याच्यानंतर काहीतरी DSC एक परत हा. तर बघूया, चला खाली जाते आता. हे बसलेलं टाइमपास करू बसोच, तर मग बघूया.
किती लागली असती. आता नित्याचो कसो पोरगो घेता.
काय आला?
काय काय सांगू आता? कामार जातो काय?
कामार जायचं आता.
वेळ आहे ना.
ह्याचा काय घेतलं?
बदल ह्या कपडे घेतले त्याच्याकडे, गजाननाकडे.
मग काय झालं त्याच्यात? काय
काय करतो?
टी शर्ट देऊचा, ट्रॅक ठेवचा, ट्रॅक आहे.
टी शर्ट ठेवू आता.
तीन हत. ह्या ठेवतलाय फुल, ह्या घेतलं दोन.
दाखव. दाखव, टी शर्ट दाखवता.
ह्या
टी शर्ट चांगला
ह्या म्हणत टी शर्ट तुका सांगत.
खायचा ह्या ना, S6 खायचा
ह्या ठेवतलाय
बरा ह्या
या ठेवतो.
हे ट्रॅकचं कापड
टेनिस खरेदी करून झालेली अगोदरच.
एक नंबर आता.
ही घेतलंय दोन.
NB भारी कपडे.
कडक अरे कापड.
ह्या चेंज ह्या देतले.
ह्या ह्या कशाक नाही आवडला?
पांढरा ना हाताकडे तर
रेच्यासारखं वाटतं त्याचा वाटतं इंडियाचा किट असतं ना तसं.
तो व्हाईट आहे म्हणून ना, बाकी कलर भारी आहे.
दाखव.
बरं हो असा.
घेतच ते.
या टी शर्ट तुका चेंज करू जावचा की घेवचा दुसरा की पाठीच करू चेंज करतलं की देऊन टाक.
ह्या चेंज ही दोन घेतले. ते देव त्याने माका सांगितलं ना तुका वापरून बघ म्हणजे यूज करून बघ कसं वाटत. त्याच्यातले दोन ही आवडले, हे दोन ठेवतले.
चला चल जाऊया आपण, बघूया. माझ्याकडे गाडी नाही, टिप्सीच जा.
धर गाडी घे.
गाडी चालव.
छोड़ना है वहाँ वहाँ छोड़ा जाएगा. कचरे तक, ऑफिस तक, जहाँ से लेके मारते हुए लेके चलना है.
997 होती, 997. ही गोटी.
ठीक है.
997.
खाली या ना रे.
देखिए, इतना फरिश्ते जो अगर नहीं लगे होते तो इनका जनाजा निकाल लेता हूँ, मेरा बाप आएगा.
हा, बरोबर.
उसका भी मैं टांग उतारूंगा.
खाली बैठा. उभे होते, उभे लाईन तीच असते ती ती ती
मॅडी, सेम तुझं या, तुझी बॅट.
वेट हा, तेवढाच वेट हा. काय बोलतो?
करूया ना तेव्हा असं.
नाही, तो काटो बरोबर नाही, जरा वाईट वेगळं दाखवतो.
दर बघूया, वेट बघूया केवढा.
ह्याच्यावर वेट तुका ह्याच्यावर काय समजतं?
आवडली बॅट.
दर या.
आवडली.
बघ चॉईस.
बघ तरी.
काढून ठेव बाजू.
950 चा.
ठेव आधी.
950 पण नाही, जास्त वाटता ती बॅलन्स आहे.
बघ, तीन चार प्लेअर लोकांनी काढलेली गाडी, फक्त त्याला फिनिशिंग उडाली होती रे.
ती मुन्ना घासून घासून ती का करतो.
मागे काय भारी केलं ना तुझ्या.
काय ती?
ही काय बाजूक ठेवलंय बघ, तू एक काढलेली बाजूक ठेवलं.
डबल घेतोय.
हा, ती बघ, डबल एची आहे.
एवढं मोठे म्हणून नाही काय रे.
नाही, हेवी पाहिजे बोलला म्हणून.
ती काढ तरी बघूया डबल आहे रॉयल.
लय बेटा, तुझ्या आहे ना बघ, तुझ्या ताकदीक बरोबर आहे त्याच्या मुन्नाच्या.
हे वेट हा.
हा, तुझ्या ताकदीक बरोबर आहे.
बघूया आता बॅट काढल्या आणि फोयनिक्सचे असं, त्यानंतर डबल एची एक काढलेली असा भावाकडे आपल्या फोयनिक्सची बॅट असा. त्यानंतर तिकडे रुद्रा स्पोर्टचो ब्रँड आणला ना, तो काढून ठेवला ना.
हे बघा, हे युट्यूबला
आता काय म्हणता भैया, भैयाच्या ह्याच्यावरती हा काय आता करता डिस्कस, खयची बॅट घेता?
बाबा माझा या आमका फिरणार नाही हा. बॅट बरी आहे. फिरणारी नाही.
बाई, ही बरी आहे.
तीच घे, तीच काढली.
पहिल्या बॉला घेतली.
ब्लेड मोठा.
खेचा मोठा.
त्याचा मोठा ब्लेड आहे. हे दाखव जरा राहुल.
याचा? हा, तुका खरा ब्लेडचो प्रॉब्लेम, तुका ब्लेड मोठा हवा ते का बाकी काय?
ब्लेड मोठा तो आहे, नाही तर हेच लागतं राहते का?
त्याचा तोच विषय आहे.
उडता बहिणावर बॉल.
म्हणून मी त्याच सांगतो.
का दाखव.
याचा पण ब्लेड हा बऱ्यापैकी, पण जरा मी काय
बॉल दाखव बॉल.
आहे का? आलो मी कॅप्चरमध्ये आलोय.
स्टार्ट. Okay okay.
तर आपण आलो गजानन स्पोर्टच्या दुकानात, म्हणजे आपल्या संजय याच्या दुकानात. तर डबल एचची बॅट बघितली, थोडी वेट वाटली भैयाला. तर आता भैयाला आवडले फोनिक्स बॅट आणि रुद्र बॅट. त्या दोन बॅटमध्ये एक बॅट चॉईस होईल, ते आपण बघू आता भैया कशी बॅट घेतोय.
वगैरे रे.
काय होतं? कुठची बॅट घेतो?
बरं दिसतो सगळं.
क्लोज रे.
चॉकलेट कलर मध्ये पण एक आहे एक बॅट, ती त्याला नको झाली. कुठची काढलं रे भैया ती?
ती ब्ल्यू कलर.
आणि ह्यो बूट काढला ना.
बूट नाही रे बाबा.
ही वाली बॅट काढलेली आहे भैयाने. बघू आता ह्यात आणि रुद्र स्पोर्टच्या बॅटमध्ये दोनापैकी कुठची तरी चॉईस होईल आणि भैया बॅट घेईल.
आणि ह्यो आणि एक ह्यो बूट काढला ना.
शूज थोडी आता घेणार, शूज घेणार आता.
होय, घेतला. हो, होय होय, तू घेऊ दुसरं घे ना ऍड कर ना.
शूज नाही रे बाबा.
भैया तुझं शूज आहे चांगला मस्त.
लांबाचा काय काय विषय नाही ना.
काय काय नाही, तो वरच्या वरतीच झालो. पॉलिश केलं की झाला. पॉलिश असं असं पॉलिश करून होईना, पॉलिश करून भेटतलो.
तो काय तू करून देशील मग
कसं आहे ते?
हो.
तुझं काय येणार. माझं नाही तो रोहित्याचो.
काय झाला भैया?
तो रोज तोच सांगतोय.
हा जरा वेट बघतो ना खरा.
करा नंबरला.
अंबाला.
मग ह्यातली काढ बरी हा हलकी.
ठेव.
ठेव ठेव.
1 किलो.
बाबा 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 बाबा.
काय तू होणार नंतर होणार 25 जाणार ता थोड्या वेळ दिवसांनी.
हे 25 हा बरोबर हा. जाताला जाताला जाताला. कशी बॅट फिराक नको रे.
ए, ही बघ भैया, माका वाईट
जाता.
किती वेट गेलं?
जरा वेट वाटता.
हा
वेट किती दाखवलं?
ह्याची जरा वेट वाटता ना.
1.25 हा.
1025.
ह्याची किती आहे बघ, एक 38 आहे.
ए यार
काय
ही बॅट बघ, ती काढली क्रॉस नको, ती बॅट बघ काढली ती बघ.
ही काय ही काय काढलंस ती क्रॉसच मरे.
आता रुद्राच्या बॅटी झाल्या वाडीत दोन.
ब्लू ब्लू ब्लू.
सुशीलने घेतली, अनिकेतने घेतली. आता ह्याला झालं दुसरा काहीतरी घे, फोयनेक्स बिनेक्स घे चांगली.
हा मी बॅट बघ ती.
ए सेमच आहे माय या काय
चल मला बोलले बहिणा सरळ हा, बघ आधी.
ही बघ आणि ही बघ, जरा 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 बेंड आहे बघ. एक सुताचो बेंड आहे हो काय, एक सुताचो बेंड आहे जरा वर.
थांब मग बेंड नको हा. बेंड काय कोडते.
हा बोरिवलीतून निघाल्या म्हणून मग त्या हिशोबात तू निघ.
हॅलो.
हा
काय तो आता बहिणा कसला काम करता बघ.
हा मग बघ तू चार
कसा
जुनी बॅट केला
वाजता कर.
विषय ना फक्त त्याच्याकडे ते मशीन येते ना आणि आधी आणि या वेळेस एकदमच झालं.
हा चालेल, मी हा मग तसं निघायला पाहिजे.
75 875.
काम काय
किती?
हा चालेल.
कलरचा कॉन्ट्रॅक्ट
हा आपल्याला इथे वरती नाही जायचंय, ब्रिजच्या वरती जायचं नाहीये तुला का.
चालू 15,000चा काम होतं.
मग ते त्याला काय काय कमी करू का?
कमिशनचं काय नाही माझं होतं एकच
कोकण. हो.
तू पण जाता त्याच्यावर रेल्वेत माका पण पावसा
नाही रे बाबा, हे करू नको बाबा, मी सोडूच्या मार्गावर बाबा आयरन होतो पाहिजे.
त्याला
किती?
बॅक साईडला कधी बनवूया सांग,
तर भैयान घेतलेली आता बॅट फोयनेक्सची. भैया बॅट आवडली फोयनेक्स, तू बोलशील तेव्हा बाई.
कधी बनवूया सांग. जर स्टॉक येऊन द्या आधी.
आणि आता जरा टोगाड लावलंय, जरा सुकण्यासाठी ठेवलेली आहे बॅट, फोयनेक्स बॅट. मग किती आता वेट बोललं त्याचा?
1.25
1.25 वेट हा बॅटचा. बघू आता थोड्या दिवसांनी खेळून खेळून थोडा होईल कमी, एक पर्यंत येईल ते.
त्याला दाखवतो तुला मी नंतर. तो असा फोल्ड करून पण फोल्ड होत नाही, कडक आहे हा, बरोबर आहे.
तू घेतलं ना या? ओके.
हा मग आतमध्ये ये जरा, फोटो काढूया ये. असं असं आहे, असं आहे.
तर टी शर्ट पॅन्ट ट्रॅक बिक चढव.
तू नाही असं
पण आतमध्ये हे कर.
फोटो
काय
बॅट पकडव जा.
<laughs>
तुझ्या मोबाईलमध्ये काढ ना, काढ.
किती रुपये ते प्राइस आहे?
550.
ट्रॅक 550.
S6 आणि NBच्या माग आहे.
हे टी शर्ट कडक आहे, टी शर्ट हे कडकच आहे.
रेग्युलर वाल्या पण आहेत. आता गोलगळ्याचं घालत नव्हता राऊंड नेक, आता आवडलं.
आता त्याला आवडलं बघायचं आहे.
तुझा माझ्याकडे स्टॉक येऊन दे, तुला मी फोन करतो.
ओके.
मला इन्स्टा ID पाठवून दे तुझी.
सिंगल बॉल घे.
नाही याच्याकडे आपण ते घेऊया.
चेक इन्स्टा ID वरती लोगो मारून घेतो टी शर्ट वरती. ब्लॉग झाल्यावरती त्याला टी शर्ट द्यायला बरं मला. मला इन्स्टा ID पाठवून दे.
काय
ID तुझी.
माझी
काय वाटतं म्हणजे तू युट्यूब टाकतास ना, युट्यूब चॅनल आहे ना तुझं?
युट्यूब हा, इन्स्टावरती पण टाकतो
ते याचे पोलिसांचे कपडे येतात ना तसे आले ना
अपडेट. हे काय नवीन?
कोणते स्ट्रायकरचे अप्पर कधी येणार आहेत
जर्किन येतात ते. हा, त्यातलं मला एक ठेवा.
आता तुला वापरायला ठीक आहे ते युनिफॉर्म ह्याच्यावरती रेग्युलरला फॉर्मलवर.
हा, फॉर्मल तेच त्यासाठी आहे.
तर चला बॅट घेऊन झालेली असा भैयान बॅट चॉईस केला आणि फोयनेक्सची बिल वगैरे पेड ओके मध्ये.
नवीन सीझनसाठी
तर परत एकदा आपली फेरी होणार आपल्या दुकानात, तेव्हा आपण प्रॉपरवाला ब्लॉग बनवू दादाचा. तर आपल्या डेपोच्या बाजूकच वरती तुम्ही लेफ्ट साईड म्हणजे डेपो एंट्री केल्यानंतर लेफ्ट साईडला दुकान आहे वरती, <clears throat> Gajanan sport Kankavli. हे बघा डेपोच्या डाव्या साईडला, इकडनं डाव्या साईडला आपल्या दादाचं भावाचं दुकान आहे, गजानन स्पोर्ट कणकवली.
आहे ते म्हणजे ते तुझ्या इथे राऊंड नेकचा जसा माझा इथे आहे, वेगळं वाटतं असं वाटतं की पूर्ण रिकामं वाटतं, रिकामं वाटतं पूर्ण.
अरे वापर.
दिलेला मी माझ्या लक्षात नाही परत घेतला तो. किती वाजले?
चार.
जाऊया आता घराकडे.
4 वाजले.
वाजले 4, मी अजून जेवूक नाही. दुपारी 2:30 3:30 वाजल्यापासून आम्ही आता अर्धा झालो इकडे जातो. तर जाऊया आता घराक.
पॅडी परत भेटू आपण रात्री.
चला. हा.
हा ठेव चल.
माझी काय
तर भैया आपलो त्याने बॅट घेतला ना असा फोयनेक्सची, त्याच्या वेटप्रमाणे 9 9 नाही किती 1025 ग्रॅमची बॅट असा.
एक 54, 125.
थोड्या दिवसांनी त्याचा वेट थोडा कमी होईतच. तर ते का आवडले बॅट, बघू आता ह्या वर्षी किती आपण <laughs> बक्षिसा मारतात आपल्याला समजातच. चला खेळा घे संध्याकाळी. चले जेवलं,
काय करू?
चला मग मित्रांनो जाऊया आता घराकडे. हा काय आता ठेवू नको उन्हात, आता ऊन हा खय, नंतर ठेव. हा तर चला मग बघूया संध्याकाळी खेळा. आता थोड्या वेळानंतर खेळतील, जेवून येते खाली. बॅट घ्यायचं नाही खाली, बॅट घेऊन यायची नाही खाली. वाजली किती भाऊ? 4 वाजले. बॉल विसरले, आता उद्या आणतोय. तर चला थोड्या वेळातच खेळायला जायचं असा. हाय ग धर लय केलंस, चालू हा. वेल कॅच, वेल कॅच. नाही नाही नाही, not out, not out, not out, not out. अरे बॉल हयते जा. ह्यो खंयचो आउट, ह्यो आउट खंयचो? मग ती तसा घेऊन गेलो तर मग लाईन नुसार येऊ का? वाटेर वाटेर आउट आहात होय.
बाहेर आउट, बाहेरच पडलो
नाही रे पडलो बॉल होय. व्हिडिओ कडे नाही आकडे.
किती मिनिटात झालो?
तीन. चौथा आता.
फ्री फायर नाव घ्यायची. डोरेमॉन बदामाला डोरेमॉन. डोरेमॉन आम्ही डोरेमॉन.
स्टार डोरेमॉन नाही ना तेजस, स्टार डोरेमॉन काय?
पाय लागलं, पाय लागलं आणि
दोन पोकीमॉन वाईटी होत बघ दद्दो.
नाही रे, चल नाही रे बाबा, चौकार नाही, खेळ रे खेळा, भांडणा रे नको, खेळा.
जादू जादू.
दोन बॉल ना? दोन बॉल ना? हे किती बॉल?
येतोय.
बघलो तरपडी बॉल. त्यात बहीण आकडे जाऊ गई, आकडे जातो.
सोनू म्हणू, सोनू म्हणू बेट ये खेळी आहे. एक मॅच ना मेला जिंकला आहे.
थांब थांब थांब.
अगला गेंद यहाँ पे ऊपर के हाथ में.
बस.
बॉल रे.
काय रे? मार. दा सापटी मार, सापटी.
तुझे कसे जातात खाली?
सापटी मार. हा.
अरे वाढव.
नो गेंद यहाँ पर. ये क्या है?
बॉला बॉल.
वाईडा वाईडा. सेट नाही, सेट होता काय आपल्या झाले शॉर्ट बॉल.
सेट सेट नाही, टेस्ट नाही, T20 या.
चपटी लावता चपटी.
ए काय रे?
डायरेक्ट पुढे
कमबॅक
लागला लागला. कमबॅक काय, तू पुढेच गेलो म्हणून, नाही तर तू पण नाही तिथं.
मारे बाबा, दोन मार.
दोन मार, दोन मार. आ गेलो.
फील्ड घ्या, फील्ड काय घे.
हा हा, मग आला.
मग काय आला?
बाहेर होतं.
करा कबड्डी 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 कबड्डी. हा
ए, मारता बघ, मारता बघ, आता काय होती व्यवस्थित.
तो पण गेलो असतो तो डेकात ना.
नाही नाही, मी रिंगलोय ना ते. हो बाय.
हा गेलो. हा बरोबर. पिट्ट्याच्या बोच्याला टच करून गेलेला आहे बॉल.
दोन झाले ना?
एक जाऊ दे, एक जाऊ दे, दोन झाले.
ए, तेवढ्यात ठेवूचा होता
ए
एक जाऊ दे, एक
एकच.
ए, पिट्ट्याच्या बोच्यात वास घेऊन गेलो बॉल.
जाऊ दे.
ओय, नाही रे. ए भैया, एक मार. ये क्या हुआ?
काय होतं आमचं? किती वेळ रे?
तीन झाले, चार होय. चार होय, चार.
चार होय, चार.
चार होय.
ए, राजगोल.
चार होय, चार.
दुसऱ्या चेंडू मध्ये चार चौकार पाहिजे, बघू काय होतंय. दाखव, मामाक दाखव.
कबड्डी.
एक चौकार गेलेला दाखव.
ओ जाऊ अरे. ए, चौकार रे.
काय काय?
ओ जाऊ अरे. ए, चौकार रे.
काय काय?
हो, मार जरा. मी काय केलंय? मी मध्ये इले रे. हा, शॉट यार. आता कसं गेलं? असा बॉलरान लगेच तुका स्टंपात बॉल टाकला. बरोबर आहे, शाबास. बरोबर मॅट केलं. मॅट झालो तो खरा. स्टंप दाखवला आणि लगेच राखाने स्टंपच टाकला बॉल. हा, बरोबर आहे, वाईटच बॉल. तीन झाले ना? तीन झाले. अरे. दोन झाले. गेलो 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 गेलो. जवळ संजय, जवळ एक पाहिजे.
राजरो, राजरो.
जवळ जवळ जवळ, एक मारूचा, एक मारूचा तुका. आडव आडू तो एक एक. इकडे वहिना लागलं की थांब जाणार ना, थांबणार जाग्यावर. ओढ गेलो. Well shot, well shot, well shot. ए, यावर यावर शेवटच्या वरीत नाही जमणार.
फुल टाकू नको ए बाबा.
यावर जा, यावर देख. शेवटच्या प्रेशर नाही खेळणार तू. गेलो, हो गेलो, सोड. शाबास, संध्या खेळ सुरुवात करायचा, बॅटिंग गेली.
भारी वाटतं उलट खेळा. सगळ्यांनी सेंटर बॅट घालायचा आणि गप्प बसून राहायचा.
अरे, लाईनच आखलेली आहे तेवढी, एवढी एवढी.
हो हो, मजा येता खेळता, ता मजा येता चामटो
नजर राहता बॉलावर, फिल्डिंगची पण राहता आणि
फक्त काय आजचा काय?
आता काय ना तुम्ही 10 मॅची.
तुम्ही किती जिंकला? काय केला 10 मॅची करून?
अजून काय?
चायनीजची पार्टी.
चल, पैसे घेऊन जाऊ ना.
चला.
चला मग.
आम्ही हरलाव जास्त मॅच. थंय बसया, चल.
12 दोन किती?
काय जे घे ना ते घे, माझ्या हातात या. चल चला जावे ते बस.